नमस्कार. धर्मग्रंथात मंदिरात दर्शन घेण्याच्या महत्त्वावर विशेष भर देण्यात आला आहे. जेव्हाही आपण संकटात सापडतो किंवा आपल्या मनात एखाद्या गोष्टीची भीती असते तेव्हा सर्वप्रथम आपण देवाचे स्मरण करतो. आपण सर्वजण आपापल्या घरी पूजा करतो. तसेच दररोज आपल्या इष्टदेवाचे ध्यान केल्यानेही अनेक फायदे होतात हे शास्त्रात सांगण्यात आले आहे. असं म्हणतात की देवतेसमोर बसून देवतेला आपण आपल्या नजरेत सामावून घेतो, ज्यामुळे आपल्यात प्रसन्नता निर्माण होते, सकारात्मक विश्वास विचार आपल्या मनात तयार होतात. त्यामुळे मंदिरात जाऊन देवाचे दर्शन घेणे हे सर्वोत्कृष्ट आनंद देणारे मानले जाते. तर आज आपण मंदिरात जाण्याचे फायदे, मंदिरात गेल्याने कोणकोणते लाभ होतात हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मंदिरात जाण्याचे पहिले कारण शास्त्रात सांगितले जाते की मंदिरात जाऊन तुम्ही तुमच्या देवी शक्तीवर विश्वास असल्याचे सिद्ध करता. जो मनुष्य चांगल्या श्रद्धेने दररोज मंदिरात जातो त्याच्या सर्व प्रकारच्या समस्या दूर होतात. मंदिरात गेल्याने श्रद्धेच्या बळावरच धन, समृद्धी, संतती, संपत्ती ही रत्ने प्राप्त करू शकता. तुमच्या मनात जी इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी तुम्ही त्या परमेश्वराचे आशीर्वाद घेण्यासाठी मंदिरात नक्की जावे. मंदिर हे असे स्थान आहे ज्या ठिकाणी मानसिक शांतीचा अनुभव येतो. त्या ठिकाणी आपल्याला आत्मशक्तीची जाणीव होते. आपले मन, मस्तिष्क प्रफुल्लित होते. मंत्रांचे स्वर, घंटा, शंखाच्या आवाजाने मन प्रसन्न होते. मंदिरातील पवित्रताही आपल्याला प्रभावित करते. आपले अंतर्मन याच प्रकारे शुद्ध ठेवण्याची आपल्याला प्रेरणा मिळते. मंदिरात वाजणारी घंटा आणि शंखध्वनी तेथील वातावरणात असलेल्या नकारात्मकतेला नष्ट करतात. घंटेचा स्वर देवमूर्तीला जागृत करतो. यामुळे आपली प्रार्थना देवापर्यंत पोहोचते. धूप आणि मंदिरातील शांत दिवे मन व मेंदूतील सर्व प्रकारच्या नकारात्मक भावना दूर करतात, तसेच सकारात्मक ऊर्जा प्रसारित होते. शंख आणि घंटा यांचा आवाजही शास्त्रीयदृष्ट्या अतिशय आरोग्यदायी मानला गेला आहे. मंदिरे ही सामाजिक चार्जिंग सेंटर आहेत असे म्हणायला काहीच हरकत नाही. मंदिरात चपला काढून पाय धुवून मग प्रवेश करावा. मंदिराचा मोकळा सभामंडप आपले सगळे विचार विसरायला लावतो. आपण मी मधून आम्हीच्या विश्वात प्रवेश करतो. म्हणून तिथे गेल्यावर स्वतःसाठी काही मागत न बसता तिथली सकारात्मक ऊर्जा शक्य तेवढी शोषून घ्यावी. मंदिरात आपण कायम काहीतरी प्रश्न, किरकोळ समस्या, सांसारिक सुखासाठी मागत असतो, पण त्यामुळे मनशांती कधीच लाभणार नाही. मन हे कधीच भरणारे नाहीये. त्यामुळे मंदिरातल्या वातावरणाशी एकरूप होऊन उदबत्तीचा, धुपाचा, फुलांचा, चंदनाच्या सुवासाचा, गंध घ्यावा.
चारी श्रमले परंतु न बोलवे काही. साही विवाद कर.
तिथल्या सकारात्मक लहरींशी मन जोडण्याचा प्रयत्न करावा. देवासमोर तेवणाऱ्या मंद समईच्या प्रकाशात देवाची मूर्ती पहा आणि शांत चित्त लावून ध्यानधारणा करा. मंदिर हे वैयक्तिक व सामूहिक उपासने शक्तिस्थान असते. त्यामुळे प्रत्येक मंदिर हे जागृत असतेच, ही गोष्ट खूप महत्त्वाची असते. म्हणून मंदिरात अवश्य जावे. निश्चयपूर्वक ध्यान करावे, जप करावा, आरती करावी, भजने करावीत, कीर्तने करावीत. मंदिरात देवाच्या ध्यानात तल्लीन होऊन भजन करत नाचावे, गावे. सकाळी काकडा व सायंकाळी हरिपाठ करावा. प्रदक्षिणा कराव्यात, ग्रंथ वाचन करावे, ग्रंथ पारायणे करावीत, अनुष्ठान करावीत. अखंड नामजप मंदिरात करत राहावा. त्यामुळे मंदिरातील वातावरण अधिक प्रसन्न राहते. या सर्व गोष्टी घरात बसून अनुभवता येणार नाहीत. एकदा का मनात सकारात्मक ऊर्जा निर्माण झाली की मनालाही मंदिराची ओढ लागते. त्यामुळे मंदिरात नक्की जावे. शक्य होईल तेवढा वेळ देवाच्या सानिध्यात घालावा. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.